भिंतीमधला आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. याच्या पलीकडे आम्ही काय मांड मागितलं? आई आमची सांगायची सोळा रुपये सोनं होतं तोळा, आज पन्नास हजार. मला माहिती नाही भाव काय आहे. मला सोन्यासारखी माणसं मिळाली, मी सोन्याकडे पाहत नाही, त्यामुळे त्या माणसांची किंमत मला कळत नाही. पण सोन्याचा भाव इथून इतका झाला, आमच्या तांदळाचा भाव, गव्हाचा भाव काय पटीत वाढलाय तुम्हाला माहिती आहे. का नाही करत? ऐंशी टक्के नव्वद टक्के आपण होतो, आता साठ पन्नास टक्क्यावर आलो शेतकरी. पण पन्नास टक्के सरकारकडे मागू नका, कुठलं सरकार करायचं हे ठरवा. मला राजकारणामध्ये जाता येत नाही, कारण मला आतमध्ये पोटात आहे तेच ओठात येतं. दुसऱ्या दिवशी मला काढतील त्या पक्षातून. महिनाभराने सगळे पक्ष संपलेले असतील, कशाला जायचं तिथं? इथं आल्यानंतर मनापासून जे बोलताय बरं, म-, सगळ्यात महत्वाची गोष्ट कधी कळणार ह्यांना आपण मरणार आहोत? किती संचय करायचा? मृत्यू आहे, अटळ आहे, तुम्हाला माहिती नाही का? अमर असल्यासारखे का वागता तुम्ही? काय बोलता? कुठले आदर्श ठेवता आमच्या नवीन पिढीसमोर तुम्ही? काय चाललेलं आहे? कशाच्या आशेवर आम्ही जगायचं? रोज आम्हाला अन्न देणारा जो आहे त्याची जर तुम्हाला पत्रास नसेल तर मग आम्ही तुमची पत्रास का ठेवायची? अडवणूक नाही, अडवणूक कधीच नाही. शेतकरी कधीच तुमची अडवणूक करणार नाही. तो कितीही चिडला, काही झाला, आम्ही आत्महत्या केली तरी पुन्हा जन्मून मी पुन्हा शेतकरीच होणार, अशा पद्धतीनं जगणारी जात आहे. भिंतीमधला आहे, गोंजारलेलं दुःख आहे. आम्ही आमचं सगळंच आयुष्यच आभाळाखाली ठेवलेलं आहे. आमच्या पिकाला तिजोरी नसते हो. कोणी या पाखरं येऊन खातात, वानरं खातात, वानोळं म्हणून त्यांनी तो खायचाच असतो. उरलेला आम्ही खातो, पण त्याचा जो एक रास्त भाव आहे तो द्या ना. याच्या पलीकडे आम्ही काय मांड मागितलं?